Failure is the highway of success. Means if you want to succeed in your life, double your failure rate. Thomas Alva Edison हे नाव आपण सगळ्यांनी ऐकलेलेच आहे. त्यांनी बल्बचा शोध लावला, परंतु हा बल्बचा शोध लावताना सर्वप्रथम कमीत कमी दहा हजार वेळा तो प्रयोग फेल गेला आणि नंतर काही दिवसांनी त्यांचा हा प्रयोग सक्सेसफुल झाला. त्याचबरोबर अब्राहम लिंकन, अमेरिकेचे थोर राष्ट्राध्यक्ष, त्यांनी देखील पूर्वी त्यांच्या काळामध्ये नऊ वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या आघाड्यांवर त्यांना अपयश आले, परंतु दहाव्यांदा ते अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. हेनरी फोर्ड यांनी त्यांच्या स पहिल्या कारमध्ये रिव्हर्स गिअर टाकायचेच ते विसरले, परंतु आज फोर्ड ही कंपनी जगामध्ये अग्रगण्य स्थानी गणली जाते. म्हणजेच अपयशाच्या पायऱ्या चढून ते यशाच्या शिखरापर्यंत पोहोचले. त्याचप्रमाणे जर आपल्याला यश मिळवायचे असेल तर ह्या सगळ्या प्रक्रियांमधून जाणे गरजेचेच असते. पहा, मी एक पुस्तक नुकतेच एक पुस्तक वाचले आहे, जेम्स क्लिअर लिखित ॲटॉमिक हॅबिट. त्या पुस्तकामध्ये त्यांनी अतिशय सुंदर उदाहरण दिले आहे ब्रिटिश सायकलिंग टीमचे. सन दोन हजार तीन हे वर्ष या ब्रिटिश सायकलिंग टीमला त्यांचे कायापालट ठरणारे वर्ष ठरले. त्याचबरोबर त्यांचे नशीब बदलवणारे हे वर्ष ठरले. यापूर्वी सन दोन हजार तीनपर्यंत शंभर वर्षांच्या इतिहासामध्ये या ब्रिटिश सायकलिंग टीमने एकही मेडल जिंकले नव्हते. त्यांचा परफॉर्मन्स इतका खराब होता की युरोपमधील बाईक मॅन्युफॅक्चरिंग कंपनीने त्यांना बाईक विकण्यास देखील नकार दिला. फक्त आणि फक्त त्यांचा परफॉर्मन्स खराब होता. त्याचबरोबर जर आपण त्यांना बाईक विकल्या तर आपली प्रतिष्ठा आणि लौकिक कुठेतरी लयास जाईल. म्हणून सन दोन हजार तीन या वर्षी त्यांनी डेव्ह ब्रेल्सफोर्ड या प्रशिक्षकाची नियुक्ती केली. ए रोज एक टक्का सुधार आणि त्या सुधारांची किंवा त्या बदलांची एकत्रित गोळाबेरीज करून येणारा रिझल्ट यावर त्यांचा प्रचंड विश्वास होता. मग या प्रशिक्षकाने सर्वप्रथम या ब्रिटिश सायकलिंग टीमचा अगदी बारकाईने अभ्यास करायला सुरुवात केली. मग त्यामध्ये त्यांनी बरेचसे चेंजेस केले. सर्वप्रथम त्यांनी सायकलचे सीट्स चेंज केले की जेणेकरून प्रत्येक खेळाडूला कम्फर्टेबल फील होईल म्हणून. त्याचबरोबर त्यांनी सायकलच्या चाकांना ग्रीप मिळण्यासाठी त्या चाकांना अल्कोहोल रब करण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर इलेक्ट्रिकल हीटेड शॉर्ट्स डिझाईन केले की जेणेकरून स्नायूंना त्या स्नायूंना स्नायूंना त्या स्नायूंचे टेम्परेचर मेंटेन व्हावे यासाठी. त्याचबरोबर त्यांनी बायोफीडबॅक सेन्सर हा लावला की जेणेकरून प्रत्येक खेळाडूचे इंडिव्हिज्युअल वर्कआउट ट्रॅक करता येईल म्हणून. मग हे एवढ्यावरच ते थांबले नाही, त्यांनी त्याचबरोबर हात कसे धुवावेत, त्याचबरोबर त्या हातांना थंडीपासून त्या हातांचा बचाव कसा करता येईल यासाठी स्पेशल डॉक्टर्सना अपॉइंट केले. त्याचबरोबर त्या खेळाडूंचे मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी त्यांना व्यवस्थितरित्या झोप लागण्यासाठी मॅट्रेसेस आणि पिलोज चेंज केल्या. त्याचबरोबर फास्टेस्ट रिकव्हरीसाठी त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे मसाज जेल वापरले. अशा सर्व एकत्रित बदलांना घेऊन त्यांना एकच रिझल्ट मिळाला. सन दोन हजार आठ बीजिंग ऑलिम्पिक यामध्ये साठ टक्के गोल्ड मेडल्स फक्त या ब्रिटिश सायकलिंग टीमने जिंकले. त्याचबरोबर सन दोन हजार बारा लंडन ऑलिम्पिक या ऑलिम्पिकमधील स सगळेच ऑलमोस्ट सगळेच मेडल्स या टीमने त्यांच्या नावे करून घेतली. त्याचबरोबर याच वर्षी लंडन ऑलिम्पिकमध्ये त्यांनी मानाची tour of the France he championship त्यांच्या नावे करून घेतली. त्यानंतर सलग पाच वर्षे ही मानाची चॅम्पियनशिप त्यांनी त्यांच्या नावे करून घेतली. म्हणजे यामध्ये त्यांनी दोन हजार सात ते दोन हजार सतरा या दहा वर्षांच्या कालखंडामध्ये त्यांनी तीनशे साठ ऑलिम्पिक चॅम्पियनशिप, त्याचबरोबर पॅला पॅरा ऑलिम्पिक चॅम्पियनशिपमधले जे काही मेडल्स आहे ते त्यांनी त्यांच्या नावे करून घेतले. मग यांनी यामध्ये काय केले यश मिळवण्यासाठी, तर फक्त एक छोटासा बदल आणि त्या बदलांची एकत्रित गोळाबेरीज करून येणारा रिझल्ट, कदाचित हेच यशाचे रहस्य असावे असे मला वाटते. पहा, यश मिळवण्यासाठी कायम आपण अथक प्रयत्न करत असतो. मग ते प्रयत्न करत असताना कधी कधी आपण निराश होतो, हताश होतो आणि ते प्रयत्न थांबवतो. परंतु जर यश मिळ उदाहरणार्थ आपण एक आठवडा चालतो, दोन आठवडे चालतो, एक महिना चालतो, परंतु वजन काही कमी होत नाही, परिणामी आपण चालणे थांबवतो. परंतु यश मिळवण्याच्या प्रक्रियेमध्ये थांबणे या शब्दाला सुद्धा जागा नाही, कारण यश मिळवायचे असेल तर तो एक थ्रेशोल्ड पॉईंट यावाच लागतो आणि तो जर पॉईंट आला तरच आपल्याला यश मिळतो, कारण तेथूनच बदलाचा उगम होतो. उदाहरणार्थ एक बर्फाचा ठोकळा जर आपण खोलीमध्ये ठेवला आणि त्या खोलीमध्ये टेम्परेचर बदला बदलण्याचे कार्य केले, म्हणजे सत्तावीस डिग्री सेल्सिअस, अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, म्हणजे प्राथमिकच्या ज्या प्रक्रियेमध्ये त्या ठोकळ्यामध्ये आपल्याला काहीही फरक दिसणार नाही. परंतु ज्यावेळी टेम्परेचर हे exact thirty two degree Celsius होईल त्यावेळी त्या बर्फाचा पाण्यामध्ये बदल होण्यास सुरुवात होईल, म्हणजे त्या बर्फामध्ये थोडा थोडा बदल होण्यास सुरुवात होईल. म्हणजे बत्तीस अंश सेल्सिअस हा तो त्या बर्फाचा थ्रेशोल्ड पॉईंट म्हणता येईल. म्हणजेच जर यश मिळवायचे असेल तर आपल्याला त्या थ्रेशोल्ड पॉईंटपर्यंत जावेच लागते. तर याबरोबरच सुरेश भटांची एक सुंदर कविता त्यांनी म्हटलेली आहे, ती मी आज तुमच्यासमोर सादर करते. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी, अडवू शकेल मजला ती भिंत अशी नाही. माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे झाले तर कैक कावे, झोपडी जळेल अशी आगती ज्वलंत नाही. रोखण्यास पावलांना माझ्या वादळे ती झाली आतुर, रोखण्यास पावलांना माझ्या वादळे झाली ती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे पेटेल तुफाने तरी पुन्हा चालेन मी, अडथळ्यांना भिवून थांबणे पावलांस पसंत नाही, अडथळ्यांना भिवून थांबणे पावलांस पसंत नाही. धन्यवाद.